तरी ते मान्य नाही करते. ते बोलते तुम्हाला मी घर देणार. त्यानं लेवून नेलं नगरपालिकेवाल्याने लेवून नेलं तुम्हाला घर देणार ज्याचं घर आहे त्याला तुम्हाला घर देणार आणि डबल येऊन म्हणते की तुम्हाला काय आम्ही केलं आणि तुमचं काय लिहून नेलं असं थोडं होत असते का?
हो. काय काय नेलं?
नाही होत.
तुम्ही त्याची काय पावती हे वगैरे झेरॉक्स वगैरे
नाही घेतलं ना त्यानं लिहून घेतलं ना.
त्यानं लिहून
आम्ही अनाडी माणसं आहोत साहेब आम्हाला काहीच याच्यातलं कळत नाही. आम्ही काम करून खाणारे माणसं.
शिकवायला आले नाही इथं.
दंडे घेऊन आले पोलीसवाल्याला म्हणतात की चला रे याचा पसारा बाहेर फेका.
आम्हाला काहीही माहिती
मग माणसं भीतीनच ना.
म्युनिसिपालिटीचे लोक
बाईला बाई भिडवली गड्याला गडी भिडवला.
नाही तर आम्ही दांडी अशी मारीन तुम्हाला असं बोलायला.
नाही तर तुम्हाला डायरेक्ट जेलमध्ये नेऊन टाकीन म्हणतात. मोठा जाम- जेलदार.
तुमच्यावर कारवाई होईल आमच्यावर कारवाई होईल.
असं नाही होत.
हा?
मग त्याच्यासाठी आम्ही काम करून जगणार आहे.
डायरेक्ट तुम्ही ऑर्डर मारा.
मग आपण जेलमध्ये कशाला जाऊन बसायचं?
मी काय म्हणतो मी त्या बाथरूमच्या संदर्भामध्ये मी नक्कीच अ, तुम्हाला उद्याच्या उद्या हे करेन
हो साहेब.
एवढं
त्याच्या व्यति- त्याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला मी बघा काही हे नाहीये मी एक तुमचाच भाऊ या आलोय.
बरोबर आहे,
हो ना.
कारण का नांदेडला माझे काही कार्यकर्ते वगैरे आहेत पुष्पाताई गजभारे वगैरे त्या सगळी जे लोक आहेत ती गजभारे कंपनी आहेत ना अ, आपले बहिरामपूर आहे पुन्हा तुमच्या बाजूला वाजेगाव वगैरे.
हो, हो वाजेगाव आहे
हा. तिकडची लोक आहेत माझ्या काही संपर्कामध्ये.
पळशे आमच्या पळशाचा इलाज पाटील आहे ना.
हो.
त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे काल मी इंटरव्ह्यू मध्ये ऐकलं की बाबा नांदेडचीच माणसं आहेत.
हा, नांदेडचेच आहे सगळे.
हो, सर,
साहेब आम्ही त्याला सांगायलो.
मी कोकणातला आहे पण मला नांदेडची लोक वगैरे मला चांगल्या तऱ्हेचे ओळखीचे आहेत म्हणून म्हटलं ठीक आहे पण प्रॉपर त्या ठिकाणी एकदा भेट देऊ.
बरोबर. द्यायलाच पाहिजे.
आम्ही त्याला म्हणायलो की आम्ही नांदेड
भेट दिल्याबद्दलही धन्यवाद साहेब.
पेपर सर फक्त लाईट बिल आहे.
नाही, त्यांची आपण घरपट्टी वगैरे काढू आपण.
लाईट बिल ते तुमच्या नावावरती आहेत की बिल्डरचे अजून?
बिल्डरच्या साहेब, बिल्डरच्या.
अजूनपर्यंत.
अजून ते काय बोलला थोडा ऐका ते काय बोलला की तुम्ही जशी मला सगळे पैसे देसाल तेव्हा तुम्हाला मी सगळं देणार
देणार.
असं थोडे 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 देत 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 आम्ही विश्वास.
म्हणजे आपण काम किती आपल्याला हाजरी किती सातशे
कोण गुप्ता होता काय कोण आहे बिल्डर?
नाही नाही
गुप्ता नाही त्याचं नाव काहीतरी आहे हो. ते आम्ही सातशे रुपये हाजरी करतो सातशे आणि त्याची भरती थोडीच होणार आहे तीन लाखाची दोन लाखाची.
आमचं हा आमचं पोटाचं लेकरा बाळाचं
अग्रीमेंट वगैरे असं काय विषय दिला होता का नाही?
अग्रीमेंट बी नाही ते काय बोली सगळं तुमच्या हातात मला तुम्ही सगळे पैसे पोहोची करा तुम्हाला मी सगळं
घरपट्टी पण त्याच्याच नाही होते का?
आज
लाईट बिल आमच्या
काय नाही आमचे पैसे घेऊन आम्हाला हे केलं त्यानं.
आणि तुम्ही दिलेल्या पैशांचं त्याने काय पावती वगैरे असं काय
त्याच्याजवळ सगळी पावती आहे.
सगळी पावती
त्याच्याजवळ आमच्याजवळ काहीच घेतलं नाही
हप्ता बसवलेला हो.
आम्हाला काय कळलंच नाही ना असं होईल.
हो साहेब. जेवणाचा फोटो काढा.
हे पहा, हे असं कसं
आमच्या जेवणाचा एकदा फोटो काढा.
जेवण्याचा काढा आता पाठी
पाय कुत्रे असे डुकर कुत्रे द्या साहेब.
काय करायचं आम्ही कुठं हे करायचं
काढा. जेवण लोक कुत्रे खायचं आमचे.
बरं इकडे ऐका, नांदेडचे लोक येडे म्हणजे येडेच राहते. पण सगळे येडे झाले काम करणारे काय बिल्डरला काय सूचना दिली बिल्डर आता बिल्डरवर आपण भरोसा केला ना
मेहनत करणारी माणसं आहेत हो.
साहेब लोक त्याच्या संग अशी नाही विचार करत ते लोक
ह्या एरियामध्ये तुम्हाला असं कोण घेऊन आलं होतं की तुम्ही स्वतः
बिल्डरवर भरोसा केला.
नाही नाही, आम्ही स्वतःच घेतला साहेब. आम्हाला कोणी घेऊन आला ना आम्ही आमच्या मनाने लोकांनी घेतल्या आम्ही बी घेतल्या.
ओळखीचा
म्हणजे आम्ही भाड्यानं आलो पहिल्यानं भाड्यानं आलो डबल मग सगळ्यांना एकी केली आम्ही.